सुप्रभात आणि नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये एक्सप्लोर विथ स्काय. तर आज जाणार आहोत आपण महाराष्ट्रातील अशा ऐतिहासिक ठिकाणी बोरिवली येथे वास्तव्यात असलेली कान्हेरी लेणी बघण्यासाठी. तर चला तर आपला आजचा प्रवास सुरू करूया. तर मित्रांनो, आता मी उतरलो आहे ठाणे स्टेशनला आणि मी जाणार आहे बसने. तसं बोरिवली जाण्यासाठी तुम्ही दादरला देखील उतरू शकता. दादरहून तिकडे लोकल आहे बोरिवली येथे जाण्यासाठी. आणि जर तुम्ही विरार या ठिकाणी राहत असाल तर तिकडे डायरेक्ट तुम्हाला बोरिवली जाण्यासाठी देखील ट्रेन आहे. तर मी जाणार आहे बसमध्ये, मागे जी बस आहे त्या बसमध्ये जाणार आहे. चला आपण आपण जाऊया आता बसमध्ये. अशा तऱ्हेने मित्रांनो पोचला आहे Sanjay Gandhi National Park याच्या गेटच्या वरती. बसने येण्यामागचं हेच कारण आहे की डायरेक्टली बस तुम्हाला Sanjay Gandhi National Park च्या एक्झॅक्टली समोर उतरते आणि तेवढंच अंतर देखील लागतं. तर तुम्हाला यायचं असेल तर काय करा, एक ठाणे स्टेशन आहे त्या प्लॅटफॉर्म नंबर एकच्या बाजूलाच तुम्हाला एस टी स्टँड मिळेल. त्या एस टी स्टँडने डायरेक्टली तुम्हाला बोरिवलीचं जे काही मेन गेट आहे त्या मेन गेटजवळ सोडतात. तर बघूया आतमध्ये तिकीट वगैरे काय आहे. चला तर मित्रांनो, हे आहे तिकीट आतमध्ये एंट्री करण्यासाठी. सत्याहत्तर रुपये पर पर्सन आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता मॅप लावला आहे आतमध्ये जाण्याचा. सायकल सुविधा देखील उपलब्ध आहे. गेटजवळच तुम्हाला सायकल मिळतील. चार्ट दिलेला आहे, त्या चार्टमध्ये तुम्हाला बाकीचे जे काही चार्जेस आहेत, किती रुपये कॅमेऱ्याचे आहे, किती रुपये याचे आहेत, ते सगळे चार्जेस तुम्हाला त्या चार्टमध्ये मी दाखवेल. Sanjay Gandhi National Park मध्ये आता जस्ट एंट्री केली आहे. तिकडे बॅगा वगैरे तपासल्या जातात. जर तुमच्याकडे काही प्लास्टिकच्या वस्तू असतील तर तिकडेच ते जमा करून ठेवतात आणि काही डिपॉझिट देखील त्यांना द्यायला लागतं जर तुम्ही काही नेत असाल पुढे. तर आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला जायचं आहे, मागे तुम्हाला बस दिसत असेल त्या बसने, कारण जवळपास इकडनं जी काही कान्हेरी लेणी आहे ती कान्हेरी लेणी सात किलोमीटर आहे. तर प्रत्येक पंधरा प्रवासी जर त्या बसमध्ये जमा झाले तर ती बस सुटली जाते. तर त्या बसने आता आपल्याला प्रवास करायचा आहे. चला तर मग कान्हेरी लेव्सकडे जाऊया.
गेटपासून Sanjay Gandhi National Park इथून म्हणजे कान्हेरी केव्सपर्यंतची काही बसची तिकीट आहे ते तेरा रुपये आहे. प्रत्येक पंधरा मिनिटाला या बस कान्हेरी केव्सकडे सुटतात. जवळपास सात किलोमीटर एवढं अंतर आहे. तर पायी न जाता तुम्ही या बसचा आस्वाद घ्या आणि आजूबाजूचा निसर्गरम्य असा परिसर देखील अनुभवा. जवळपास दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण बसमधून कान्हेरी केव्सच्या जे काही ठिकाण आहे तिथे आपण पोहोचतो. आणि आजूबाजूलाच तुम्ही बाहेर तुम्हाला खाण्याचे देखील स्टॉल दिसतील, फळे वगैरे आहेत, पेरू वगैरे, कलिंगड, पाण्याच्या बॉटल्स वगैरे इकडे तुम्ही घेऊ शकता. आणि कान्हेरी केव्सचा जो काही पुढचा जो काही टप्पा आहे, त्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या आपल्याला कान्हेरी केव्सला वरती जायचं आहे. चला तर मग आपण Kanheri Caves बघूयात.
पायऱ्या चढून आल्यानंतर तुम्हाला समोर एक तिकीट काउंटर दिसेल. त्या तिकीट काउंटरमध्ये आपल्याला तिकीट घ्यायचं आहे. जवळपास पंचवीस रुपये तिकीट आहे ते. तिकीट काउंटरवर तिकीट घेतल्यानंतर, सॉरी, तिकीट झाला. तिकीट घेतल्यानंतर आपल्याला वरती सरळ जायचं आहे.
आतमध्ये आपण प्रवेश केला आहे तिकीट घेतल्यानंतर. मग जवळपास सांगू इच्छितो तुम्हाला, खाली जे काही तिकीट आहे सत्याहत्तर रुपये Sanjay Gandhi National Park मध्ये एंट्री करण्यासाठी. आणि लेणी बघायची असेल आपल्याला तर त्यासाठी पंचवीस रुपये अजून आपल्याला पे करायला लागतात. तर जवळपास एकशे दोन रुपये तुम्हाला इकडे यायचं असेल तर पे करायला लागतील. आणि आपण असा बघूया भारताचा, महाराष्ट्राचा जो काही ऐतिहासिक वारसा आहे Kanheri Caves, तो एक्सप्लोअर करूया.
Namo Rajaya Namo Ayachana Sagara Velochana Yuharachaya Tahagataya Araha Namo Rajaya Namo Ayachana Sagara Velochana.
तिथे सर्वात मोठी वर्ल्ड बँक ट्रेड सेंटर सुद्धा होतं, सर्वात मोठी बाजारपेठ होती. इथे निर्वाण भूमी पण आहे. त्या निर्वाण भूमीमध्ये जवळपास एकशे पंचवीस स्तूप आजही आहेत. माझ्या युट्यूबवरून पाहू शकता तुम्ही, अनंत भिक्खूंचे तिथे स्तूप आहे.
अरंत भिक्खूंचे जे स्तूप आहे त्याचे निर्माण झाले.
आता काय म्हणतो आपण, सेवा जास्त झाल्यामुळे तिथे सर्वजण जाऊ शकत नाही, आम्ही जातो, पण तुम्ही पुन्हा कधी जाऊ शकता.
वेळ नाही आपल्याकडे तेवढा.
तर मी तुम्हाला इथला थोडा माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. सर्वांना मनपूर्वक आभार. इथे पुढची एक लेणी आहे, त्या एका लेणीचा मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तुम्हाला साक्षात बुद्ध दाखवण्याचा प्रयत्न करतो. फक्त डोळे बंद ठेवा आणि शांत राहा. जर तुम्ही डोळे बंद नाही ठेवले, शांत नाही राहिले तर तुम्हाला बुद्ध दिसणार नाही.
आणि सर्वात पहिलं
घटना मानू नका.
सर्वात.
संस्कृतीची प्रतीक आहे. आणि नंतर मग काय झालं, बोधिसत्वांची जी संकल्पना आहे ही काय होती, म्हणजे एक पद आहे. ज्यावेळेस एखादा उपासक बुद्ध बनण्याच्या दिशेने प्रवास करायचा तर त्याच्या अवस्था होत्या अरहंत पद, त्यानंतर बोधिसत्व ही अवस्था होती. बोधिसत्व जी अवस्था होती ती बुद्धांच्या थोड्या अलीकडची.
बुद्ध है वो, बुद्ध है वो, बुद्ध है। बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है।
स्वयं।
पर तू स्वयं ध्यान कर, हलचल हृदय के स्पंदनों को जान कर, नित्य नियंत्रण से खुद की पहचान कर, नित्य नियंत्रण से खुद।
याचा वेगळा अर्थ लावला होता, सोशल मीडियावर शेअर झाला होता का बुद्धांनी जानवं घातलं नाही.
हां. बरोबर. हा तो प्रचार जास्त झाला होता.
आले असेल ना तुमच्या वाचनात आले असेल, फोटो बघण्यात आला. तर हा चिवरचा पदर होता बुद्धांचा. आणि इकडे जे उभे आहेत त्यांच्या हातामध्ये काय आहे? चावरी. चावरी म्हणजे हवा घालण्याची. आणि इकडे जे उभे आहेत त्यांच्या हातात काय आहे? कळी आहे कमळाची.
मग.
म्हणजे त्यांना काय म्हणतात? हे वज्रपाणी. त्यांच्या हातामध्ये बघा वज्र दिसेल आणि त्यांनी सोगा धरलेला आहे आपल्या याचा. आणि इकडे यांच्या हातामध्ये कळी आहे, म्हणजे पद्मपाणी. यांना पद्मपाणी म्हणतात, यांना वज्रपाणी म्हणतात. आणि बुद्धांची जी मुद्रा आहे ती धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहे. ही मुद्रा तुम्हाला प्रत्येक लेणीत बघायला भेटेल. या लेणीत तुम्हाला अनेक ठिकाणी दिसणार आहे. इथं पण, इथं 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 किती ठिकाणी कोरलेले आहेत बघा. त्यानंतर इथं तुम्हाला हे शिल्प दिसत आहे बघा. एक उपासिका उभी आहे, इथं एक उपासिका फुल घेऊन उभी आहे बुद्धांकडे, बुद्धांची करताय म्हणजे इथं बुद्धांची वरद मुद्रा आहे. इथं एक उपासिका बसली बघा. इथं वर तुम्हाला दोन हे विद्याधर दिसत आहे, इथं पण हे दोन विद्याधर आहे, दिसले का? प्रत्येक ठिकाणी दिसेल. इथं पण विद्याधर आहे. हे विद्याधर जोडी आहे, पती आणि पत्नी. विद्याधर म्हणजे एक अवस्था आहे. जशी हिची अवस्था असते ना, अरंत अरंतपद.
तसं बघायला गेलं तर कान्हेरी गुफाचा एक मोठा समूहच आहे. पूर्ण दिवस आपल्याला अपूर्ण पडेल. आदरणीय सुनील खरे सर आणि त्यांचे सहकारी हे आपल्याला धम्मलिपीचा जो काही कार्यशाळा आहे आज, ती कार्यशाळा देखील घेणार आहेत आणि लेणी संदर्भात माहिती देखील देणार आहेत. शिल्पकला जे काही शिलालेख आहेत त्या शिलालेखांविषयी आपण आता पकडणार आहोत. तसं आपण आज शिलालेख देखील शिकूया.
काय दिसतोय आपल्याला? य, य, हा ना, इकडं काना दिलेला आहे. हा काय असा आहे, असा, त्याला उकार आहे, उकार आहे, सु आहे, सु सु. हा काय आहे?
वय वय व सु व हा काय ने सुव ने क सुव ने क र ल स पुढं हा स म द हा द आहे, हा म आहे, असा हा द आहे. त्याच्यानंतर इथं त आहे, त स स प य प य य ने प नि क प नि क आ प नि क ड ड वाटतं प नि क डू प नि क डू नाही दे या देय देय धम्म. म्हणजे याचा अर्थ काय होतो, यने सुवनेक म्हणजे सुवर्णकार, म्हणजे तो सुवर्णकाराने याचं दान दिल्याचा असा उल्लेख आहे. हे बघा इथं सुवनेक म्हणजे सुवर्ण, सुवर्णकार,
लवासा सोनार.
हा सोनार आपण म्हणतो.
हा, मराठी.
हा र स स म ड.